तारुखेडले या चार किलोमीटर अंतराच्या रस्त्याला गेल्या पंधरा वर्षापासून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं रस्ता धोकादायक झाला. या रस्त्यासाठी माजी केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दोन वर्षापूर्वी केंद्रातून पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून निधी मंजूर करून आणला होता. रस्त्याचं भूमिपूजन देखील झालं. या घटनेला आता दोन वर्ष उलटून गेले आहेत. सहा महिन्यांपूर्वी खडी मुरूम येऊन पडला, मात्र अजूनही रस्त्याच्या कामाला मुहूर्त लागला नसल्यानं शासकीय कामाचा कसा बोजवारा उडतो याचा अनुभव तारुखेडचे ग्रामस्थ घेत आहेत.
गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याचं कामाला मंजुरी झालेली आहे, परंतु ठेकेदार कुठल्याही प्रकारे या रस्त्याला अ, मंजू अ, लक्ष देत नाही. अ, या रस्ता हा रस्ता अ, शा चार गावांना जोडला गेला आहे. अ, सकाळी अ, शाळेकरी मुलांना जाण्यासाठी खूप त्रास होतो आणि हा रस्ता आम्हाला बाजारापर्यंत जाण्यासाठी खूप अ, त्रास होत आहे.
रुंदीकरण, रस्त्याचं रुंदीकरण सुद्धा झालं पाहिजे.
हा.
रस्ता तर नाहीच आहे, चांगला नाहीच आहे, वरतून रुंदीकरण सुद्धा नाही रस्त्याला. चालायचं कसं काय, जायचं कसं काय? मेन दळणवळणाचा वस्तू रस्ता आहे हा. चार पाच गावांना जोडतो.
गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. आत म्हणजे एकही खासदार, आमदार यांनी कोणताही निधी न आणता हा रस्ता तसेच तसेच आहे. कारण इथे खेड्यावर लोक राहता, सिटीमध्ये चार चार वेळा नवीन रस्ता उखाडता, परत बांधता, मग तिथेच लोक राहता आणि इथे काय मा जनावर राहता का, हा मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या खासदार ताई भारतीताई पवार यांनी दोन वर्षापूर्वी हा रस्ता पी एम मधून मंजूर केला होता. पण नंतर काय झालं, त्याचं उद्घाटन वगैरे झालं, नंतर पुढे काहीच हालचाल झाली नाही. त्याच्यानंतर आता सहा महिन्यापूर्वी एका कॉन्ट्रॅक्टरनी इथे शेकडो ट्रक खडी आणि मुरुम टाकलाय, पण त्याच्यानंतरही त्यांनी काहीच हालचाल केली नाही. या रस्त्याला जोडून पाच ते सहा गावं आहे आणि विशेष म्हणजे शेजारूनच हायवे जातो आणि हायवेला बायपास म्हणून हा सुद्धा रस्ता मंजूर आहे, पण याच्यावर कोणीच काही लक्ष देत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथून शालेय विद्यार्थी प्रवास करता तर बरेच जणांना इजा झाली या रस्त्याने जाता येता, पण शासन त्याच्याकडे काहीच लक्ष देत नाही. आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला फोन केला असता तो उडवाउडीचे उत्तर देतो, आता आठ दिवसात चालू करतो, पुढच्या आठ दिवसात चालू करतो. नेमका प्रॉब्लेम काय की सरकारला अजून किती जणांचे हातपाय मोडायचे आणि किती जणांचे मृत्यू हवे की तेव्हा नंतर हा रस्ता चालू करणार.
दहा वर्ष झाली या रस्त्याला मुरमाचा खाडासुद्धा पडलेला नाही आहे. रस्त्याला इतकी घाण झाली आहे का बाजारला जायला, दळणवळणाचा एक दोन गावाला जोडणारा हा रस्ता आहे, शाळातल्या मुलांना जायला. कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलं आहे, मटेरियल येऊन पडलं आहे, पण काय अडचणी काही समजत नाही. आणि आपलं हे पिकअप, माल वाहतूक, हे दूध बीध घेऊन जायला रस्त्याने खूप त्रास होतो. मोटरसायकल सटकते, पूर्ण चिखल झालेला आहे, वाळ स्वरूप प्राप्त झालेलं आहे रस्त्याला.